मित्रांनो, मी आणले आजीबाईसाठी लाडू, कारण तर आजीबाई एक महिन्यापासून लाडू आण लाडू आण अशी म्हणे. तिळाचे लाडू आणले मी ना. हे बघा, 5 लाडू आहे. 1 किलो नाही पण 1 किलोची बराबरी करते हे 5 लाडू. घ्या आजीबाई, तुमच्यासाठी लाडू. आता आमच्या आजीबाई चारतो लाडू. घे, स्पेशल तुझ्यासाठी लाडू हे पकड. हा हा तोड. हा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आजीबाई, घ्या लाडू, आता खा मस्त. आता लाडू कर मस्त एन्जॉय तू. मोठ्याने तीळ संक्रांतीचे एवढे वाण जमा केले आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हे बघा, तीळ संक्रांती एवढे वाण जमा केले आहे की बघा, प्लॅस्टिकचे आहे. आणि हे बघा, हळदी कुंकवाचं पण भेटले यांले ताट. हे बघा, एवढं साहित्य मिळालं आहे तीळ संक्रांतीचं गिफ्ट. मित्रांनो, हे आहे लिंबाचं झाड स्पेशल. होय, आता लिंब थोडेसे कमी झालेले आहे मित्रांनो, ते कारण तो घर रोडवर आहे ना, त्याच्यामुळे नाही त्यात. हे बघा, हे जामाचं झाड पूर्ण आता सुकून गेलेलं आहे मित्रांनो. काही वरती एक एक जाम आहे, ते स्पेशल पक्षासाठी आहे, आता आपल्यासाठी तर नाही आहे, संपलेलं आहे मित्रांनो. हे बघा, तुम्हाला दाखवतो कोंबड्याचा बेंदा मित्रांनो, स्पेशल गावरान बेंदा. हे बघा मित्रांनो, याच्यामध्ये आहे कोंबड्या. आवाज येत असेल चिव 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 चिव. दाखव रे मित्रा अंदर. हे बघा, अंदर आहे, अंदर आहे कोंबड्या मित्रांनो. आणि इकडे इकडे पण या. आजा. या थंडीचं मोसम आहे तर पाणी गरम करायसाठी स्पेशल देशी जुगाड, कारण गॅसवर नाही आपल्याकडे. इकडे गावामध्ये काड्या भेटून जातात मित्रांनो, जंगल साईडलाच आहे, तर आम्ही याच्यावरच गरम करत असतो पाणी, कारण तर गॅसवर नाही, गॅसचा बचाव करतो मित्रांनो आम्ही. आणि आमच्याजवळ सुविधा आहे, काड्या आणतो जंगलातून दूरवर. हे बघा मित्रांनो, शेणखतचा पण आम्ही चांगला वापर करतो. हे बघा, इकडं आपले वेल आहे वालायचं आणि शेणखत आहे मित्रांनो, ढीक पूर्ण, कारण तर शेणखत हे शेतामध्ये टाकायसाठी आहे, जमा करून आहे या खोलीमध्ये स्पेशल. आणि हे बघा काड्या थंडीचे जंगलातून आलेले. दसरू, जेवण झालं का दसरू?
हो ना.
काय जेवण केलं आज?
बोकड्या.
बोकड्या, आणखी बोकड्यासोबत भाकरी मस्त कडक रोटी भाकरी.
रोटी.
बाकी मग काय म्हणते, रनिंग चालू आहे का नाही?
एक नंबर.
चालू आहे ना? भाऊजीला भेटलो होतो आज, तुले भेटलो.
ओके.
काही मेसेज?
मेसेज कोणासाठी आता?
भाऊजीसाठी काही मेसेज? मेसेज काही नाही का? हे बघा मित्रांनो, तुम्ही कधी हे बघितलं नसन, स्पेशल वांगे वारू घालून आहे इथे. हे बघा, कारण तर वांग्याचे लोणचं बनवतात मित्रांनो. हे बघा, हे पूर्ण हे वांगे आहे, वांग्याला घातलं वारू, याचं बनवतात लोणचं. याच्या आधी कधी बघितलं नसन हे लोणचं, कारण ते नेहमी लिंबाचं लोणचं, आंब्याचं लोणचं हेच असतात. हे बघा, स्पेशल वांग्याचं लोणचं बनवतात इथे. हे आपला दोस्त अभिषेक भैया, अभिषेक भैयानं जिंकलेले बघा, हे कप आहे, दाखवा बरं अभिषेक भाऊ.
अचिव्हमेंट बचपन का.
हो, मेडल जिंकलेले आहे हे बघा.
Volleyball player.
Volleyball player. आणखी ते एक आहे ना दुसरं, दुसरं एक याच्यात जिंकले.
Best volunteer.
Best volley, हा, NSS मध्ये जिंकलेले आहे.
रालेगाव.
हे बघा, साईडला आहे भाऊचा कॅम्प्युटर. इथं भाऊ राहता मस्त बसून. तर भाऊचं चालू राहते अभ्यास कॅम्प्युटरवर.
अभ्यास.
अभ्यास कसं चालू आहे भाऊ तुमचा?
अभ्यास मस्त चालू आहे.
चालू आहे का? यावेळेस नोकरीला लागला पाहिजे ना तुम्ही.
नोकरी लागली पाहिजे.
हे आमचा आशीर्वाद दोस्ताचा.
बस, तुमचा आशीर्वाद असाच राहू द्या.
आणि नोकरी लागलीच पाहिजे ना यावेळेस.
हो.
2000 कमबॅक.
2026 मध्ये कमबॅक झालाच पाहिजे.
स्पेशल.
स्पेशल लगाव 35 पुरणक्या पोळ्या झाल्याच पाहिजे.
बस, ये होना बात.
Akshay Todsamच्या चॅनलला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
नक्की